आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी अथर्व राठे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये आज तुमचं स्वागत करतो. आज मित्रांनो एक देवरुखपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती डांबरी road touch N A plot सहा गुंठ्याचा मी आज घेऊन आलो आहे. सुंदर असं लोकेशन आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. आपण प्लॉट आधी बघून घेऊया आणि मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, कारण की व्हिडिओची अर्धी माहिती तुम्हाला समजू शकते, त्यामुळे कृपया प्लीज व्हिडिओ स्किप करू नका. आपण प्लॉट बघून घेऊया. मित्रांनो हा प्लॉट तालुका संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये आहे आणि देवरुख सिटीपासून म्हणजे जी मेन बाजारपेठ आहे तिथून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. आणि आजूबाजूला बघू शकता हा एक बंगला आहे या बाजूला पूर्ण, म्हणजे तुम्हाला दिसू शकतोय असा बंगला, असा सुंदर असा बंगला बांधलेला आहे. असा तुम्ही बंगला वगैरे बांधायचा असेल ज्यांना तर ते बांधू शकतायत, किंवा इथे तुम्ही असा बंगला पण बांधून तुम्हाला आपल्याला डांबरी रस्त्याचा पण तुम्हाला एक प्लस पॉईंट आहे त्यामध्ये. डांबरी रस्त्याला तुम्ही जी जागा आहे आपली तिथे तुम्ही गाळे जरी पाडला तरी तिथं तुम्ही तिथं तुम्हाला ते एक म्हणजे इन्कम सोर्स म्हणून सुद्धा होऊ शकतं. गाळे पाडून साईडला दुसऱ्या साईडला तुम्ही बंगला वगैरे बांधू शकताय. असा सुंदर अशी लोकेशनवर हा प्लॉट आहे. देवरुख सिटीपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर डांबरी टच असा सहा गुंठ्याचा टोटल हा प्लॉट आहे. क्षेत्र सहा गुंठे, clear title, N A plot आहे हा. बघू शकताय सुंदर असा प्लॉट आहे, बघू शकताय मित्रांनो तुम्ही. आणि सातबारमध्ये फक्त सिंगल नाव आहे आणि पूर्ण प्लॉट एन ए N A आहे, त्यामुळे खरेदी खताला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, डायरेक्ट खरेदी करू शकताय तुम्ही. आणि सगळ्या ऑफिशियल वर्क वगैरे सगळे तिथं जवळ आहे. दोन किलोमीटर, दोन अडीच किलोमीटर, दोन अडीच किलोमीटर अंतरावरती हे सगळं ऑफिशियल वर्क आहे. आणि देवरुख नगरपंचायत हद्दीमध्ये हा आपला प्लॉट येतो. देवरुखच्या नगरपंचायतच्या हद्दीमध्ये हा आपला प्लॉट येतोय. सुंदर असा प्लॉट आहे, बघू शकताय पूर्ण टेबल लँड आहे. आजूबाजूला पण आता डेव्हलपचं काम चालू आहे एरियामध्ये. आणि ह्या प्लॉटची आपण किंमत फक्त सोळा लाख रुपये ठेवलेली आहे. सहा गुंठ्याचा N A Plot सोळा लाख रुपये, देवरुखपासून दोन किलोमीटर अंतरावरती डेव्हलप एरियामध्ये डांबरी रस्ता टच. आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. तुम्हाला कोणताही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर प्रोव्हाइड केली जाईल.
आणि मित्रांनो, आपल्या ह्या प्लॉटला अशी सिंगल अशी फाडी फिरवलेली आहे, मोजणी करून सिंगल फाडी फिरवून स्टंप वगैरे लावलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला हद्दीचा सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. सिंगल फाडी फिरवली आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. सुंदर असा लोकेशन आहे. देवरुखमध्ये हा आपला प्लॉट आहे, तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरीमध्ये हा प्लॉट आहे. ज्यांना कोणाला एकदम असा छोटा प्लॉट घेऊन म्हणजे असं बांधकाम वगैरे करायचं असेल तर त्यांच्यासाठी असा सुंदर असा प्लॉट आहे हा. आणि देवरुखपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. तहसीलदार ऑफिस, कोर्ट वगैरे सगळं फक्त दोन ते अडीच किलोमीटर अंतरावरती आहे पूर्ण. आणि मेन डांबरी रस्ता टच आहे आपल्या प्लॉटला, आतला प्लॉट नाही, मेन डांबरी रस्ता टच असा प्लॉट आहे. एकूण सहा गुंठ्याचा प्लॉट आहे हा, बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि बाजूलाच हा ग्रीन कलरचा बंगला पण आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि प्लॉटची अधिक माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर व्हॉट्सअपवर आपला नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, डायरेक्ट व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा त्या नंबरला, तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड केली जाईल. आपण पूर्ण प्लॉट पाहूया. आणि मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, ती पण जॉईन करा, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट मिळत राहतील. आपले जे कोणी नवीन प्लॉट येतील त्याचे डेली अपडेट मिळत राहतील तुम्हाला. आणि नवीन व्ह्युअर्स प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे चिन्ह ऑन करा.